नेहा बोंडे यांच्या हस्ते या ठिकाणी मनपा सन्माननीय कोमलताई शेंडे यांचा सत्कार या ठिकाणी आपण घेत आहोत, करत आहोत. आणि या पुरस्काराचं स्वरूप आहे सन्मान चिन्ह, शाल, बोधिवृक्ष आणि संविधान प्रत. आदरणीय ॲडव्होकेट दिलीपजी एडतकर सर, संपादक दैनिक विदर्भ मतदार यांच्या हस्ते सरांचा सन्मान या ठिकाणी होत आहे आणि सरांना राज्यस्तरीय पुरस्कार मूकनायक पत्रकार सोहळा आयोजन समिती यांच्यातर्फे आज बहाल होत आहे. संपादक दैनिक मंडल तथा दैनिक मातृभूमी यांचा सत्कार या ठिकाणी सन्माननीय ॲडव्होकेट दिलीपजी एडतकर सर तथा यशपालभाऊ वरठे यांच्या हस्ते या ठिकाणी आपण घेत आहोत. सत्काराचं स्वरूप सन्मान चिन्ह, शाल, बोधिवृक्ष आणि संविधान प्रत या ठिकाणी आपण देऊ करतो. सन्माननीय अनिलजी अग्रवाल सर यांचा सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण देखील सरांचा सत्कार करावा, सरांचा सन्मान करावा. अग्रवाल सर यांना आमंत्रित करते. सरांना सामाजिक न्याय पुरस्कार या पुरस्काराने या ठिकाणी गौरव गौरवान्वित करण्यात येत आहे. सन्मान चिन्ह, शाल, बोधिवृक्ष आणि संविधान प्रत देऊन सरांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. टाळ्यांच्या गजरात निर्भीडपणे आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरांच्या माध्यमातून होत आहे. वृक्ष आणि संविधान प्रत देऊन सन्माननीय यशपालभाऊ वरठे, जिल्हा प्रतिनिधी दूरदर्शन यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सुद्धा यांचा सत्कार करायला हवा. समाजामध्ये सुरू असलेली वास्तवता खऱ्या अर्थानं आपल्यासमोर प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया या माध्यमातूनच येत असते आणि म्हणूनच मूकनायक सन्मान सोहळ्याच्या वतीने या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात सावित्रीबाई फुले पुरस्कार आपण सन्माननीय अनिलजी अग्रवाल सर यांच्या हस्ते घेत आहोत. सन्मान चिन्ह, शाल, बोधिवृक्ष आणि संविधान प्रत अशा या सत्काराचं स्वरूप आहे. सन्माननीय योगिनीताई अर्डक यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे.
आदरणीय राहुल गडपाले सर.
धन्यवाद मॅडम. ज्या ज्या महामानवांनी शोषित पीडित लोकांच्या आयुष्यासाठी, न्याय हक्कासाठी आपलं आयुष्य खर्च केलं, अशा सर्व आदर्शांना अभिवादन करतो. आज सौ योगिनी आशिष अर्डक यांचा अल्पसा थोडक्यात परिचय करून देण्याची जबाबदारी माझ्याकडे देण्यात आली आहे, त्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मूकनायक या वृत्तपत्राला आज आज रोजी एकशे चार वर्ष पूर्ण होत आहे. याच अनुषंगानं आज आपण या ठिकाणी मूकनायक हा पत्रकार सोहळा साजरा करतो आहे. या अनुषंगानंच आज या सोहळ्यानिमित्त योगिनी अर्डक यांचा थोडक्यात परिचय करून देतोय. सौ योगिनी आशिष अर्डक या सध्या विदर्भ मतदार या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून काम काम पाहत आहे. सन दोन हजार सहा पासून त्या पत्रकार क्षेत्रात क्षेत्रात कार्यरत असून दैनिक मंडल, नवभारत व सध्या मतदार येथे कार्यरत आहे. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी जो स्टेशनरी घोटाळा झाला होता तो घोटाळा आपल्या लेखणीतून उघडकीस आणला होता. त्याचबरोबर अमरावती अमरावती महानगरपालिका प्रशासनाकडून सफाई कामगाराविषयी जो असुविधा पुरवण्याचा जो काम होतं, ते सुरक्षिततेचं काम होतं, ते काम प्रशासनाला करण्यासाठी भाग पाडलं. त्यासोबतच अनेकदा आपल्या लेखणीतून प्रखरपणे महिलांचे प्रश्न, सर्वसामान्य नागरिकांना आपल्या पत्रकारितेतून न्याय देण्याचं काम ते आजही करत आहे.
पत्रकारांचा सन्मान करायला पाहिजे ही संकल्पना पुढे आली आणि हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम पत्रकारांनी पत्रकारांचा गौरव करण्याकरता सामाजिक संघटनेकडून देणगी घेतली नाही, पत्रकारांच्याच देणगीवर हा कार्यक्रम पूर्णतः झालेला आहे. तुम्ही प्रकर्षाने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, छत्रपती शाहू महाराज, संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो.
उद्देश आहे आणि तोच उद्देश आपल्याला प्रास्ताविकेमधून जाणून घ्यायचा आहे आणि त्याकरिता मी सन न्यूज एटीन लोकमत यांना आमंत्रित करते. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरता मी सन्माननीय संजय भाऊ शेंडे यांना आमंत्रित करते.
स्वागत आदरणीय मीनाताई भालेकर यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आपण पुष्पगुच्छाने स्वागत केलेलं आहे. यानंतर यांचे स्वागत रशीद मातोश्वर सर यांच्या हस्ते होत आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले सन्माननीय यशपाल भाऊ वरघे, जिल्हा प्रतिनिधी दूरदर्शन यांचे स्वागत सुरेश भाऊ लहाटे यांच्या हस्ते या ठिकाणी. प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेल्या आदरणीय कमलताई गवई यांचे स्वागत मीनाताई भालेकर करतील अशी मी त्यांना विनंती करते. दैनिक विदर्भ मतदार यांचे स्वागत सन्माननीय उज्ज्वल भालेकर सर, प्रतिनिधी दैनिक लोकमत यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर आजच्या टाळ्यांच्या गजरात आपण सुद्धा स्वागत करायला हवं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय अनिलजी अग्रवाल सर, संपादक दैनिक.
वाचायला आणि तिथून काही अपेक्षितही नव्हतं, काही मिळणारही नव्हतं. मला वाटत नाही भटेरांची एकही तिजोरी गोदरेजची विकली गेली असेल. पण प्रश्न तो नव्हता. त्या तिजोरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानार्जनाचा महामार्ग होता आणि तो साथ देण्याचं, त्याला साथ देण्याचं आणि त्याला बळ देण्याचं काम त्या गोदरेजच्या तिजोरीने केलं. म्हणून या भटेरांसारख्या इतर समाजातल्या व्यक्तींचं सुद्धा आपण ऋणी राहिलं पाहिजे. सामाजिक संवेदना ज्या असतात माणसाच्या, त्या वेगवेगळ्या कल्पनांमधून निर्मित होत असतात. मला पुरस्कार म्हटलं की अनिल भाऊ, मी जवळपास आता मला वाटतं नानासाहेब परुळेकर पुरस्कार सकाळमध्ये मी बातमीदार असताना दिलीप भाऊ मला मिळाला होता. त्यानंतर मी पुरस्कार घेतला नाही, पण तुम्ही संदीप भाऊ थोडासा उशीर केला, कारण की गेल्याच वर्षी मोदींच्या विरोधात ट्विट केल्याबद्दल सरकारने मला दोन प्रचंड मोठ्या नोटिसेस दिल्या आणि तो माझ्या दृष्टीने सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. असे पुरस्कार मिळवले पाहिजेत. आजच्या पुरस्काराचं माझ्या दृष्टीने वेगळं महत्त्व याच्यासाठी आहे कारण की हे गावातलं आहे. आपल्या आईचं प्रेम असतं, ते आईचं प्रेम वेगळं आणि इतर ठिकाणी असतं त्यात कृत्रिमता दिसते कुठली. या कृत्रिमतेच्या बाहेर येऊन तुम्हाला कधी, जेव्हा कधी तुम्हाला वाटतं की आम्ही काहीतरी वेगळं केलं पाहिजे, आम्ही काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे, तुम्ही या निमित्ताने इथले सगळेचे सगळे पत्रकार एकत्र आलात, हाच मला वाटतं एक वेगळा विचार आहे. कारण की पत्रकार म्हटलं की त्याची मतं आलीत आणि मतं आली तिथे मतभिन्नता सुद्धा आली, ती मतभिन्नता असायलाच लागते. जोपर्यंत तुमच्या मतांची दोन विरुद्ध मतांची जुळवाजुळव होणार नाही, त्याचा टकराव होणार नाही, तोपर्यंत समाजाचं सु-, जो Social टेक्स्चर असतं त्यातून जे यायला पाहिजे बाहेर, त्यातून जी काही घुसळण व्हायला पाहिजे आणि त्यातून जे काही आपलं नवीन Social टेक्स्चर तयार व्हायला पाहिजे ते तयार होत नसतं. हे Social टेक्स्चर तयार करण्याचं काम ज्या पद्धतीने गेल्या पन्नास साठ वर्षांमध्ये वेगवेगळ्या लोकांनी केलं, अनेक पत्रकारांनी याच्यात खूप मोठ्या प्रमाणात साथ दिली. मूकनायकपासून सुरू झालेला जो काही पत्रकारितेचा प्रवास होता तो जर आपण बघितला, त्याच्या उद्दिष्टांबद्दल आपण बोललो. आता माझ्या आधी बोललेल्या दोन्ही वक्त्यांनी सांगितलं की त्यांना पत्रकारितेबद्दल कुठलंही नकारात्मक बोलायचं नाही किंवा बोलून होईल, आपणच पत्रकार ते पत्रकार, पण माझं असं स्पष्ट मत आहे की दरवेळेस आपण पुढे जाताना, पुढे बघताना आणि इतरांना काहीतरी शिकवताना स्वतःच्या आत डोकावून पाहिलं पाहिजे आणि त्यासाठी स्वतःला शिकवलं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत स्वतःच्या आत डोकावून पाहत नाही तोपर्यंत माणसाची जी गरजेची असते ती प्रगती होत नाही. पत्रकारितेचा प्रवास ज्या पद्धतीचा पूर्वी होता तो आता राहिला नाही, तो कमर्शियलायझेशनकडे गेला आणि त्याला काहीही हरकत नाही.
की हिंदू धर्मातील विषमता कल्पनातीत आणि तेवढीच निंदास्पद आहे, हे वाक्य बाबासाहेबांच्या पहिल्या अग्रलेखातलं होतं. एकशे चार वर्षापूर्वी जी परिस्थिती होती आजही तीच परिस्थिती आहे. बाबासाहेबांनी त्या अग्रलेखात म्हटलं की जाती आधारित ही जी व्यवस्था आहे, या जाती आधारित व्यवस्थेमध्ये जे मनोऱ्या आहेत, जातींचे जे मनोरे आहेत, त्या जातींच्या मनोऱ्यामधून एका मनोऱ्यातून मनोऱ्यातील जे मजले आहेत त्या मजल्यातून एका मजल्यातून दुसऱ्या मजल्यात कुणाला जाता येत नाही, असा हा बंदिस्त वर्ग आहे. आणि त्यात बाबासाहेबांनी स्पष्टपणे तिथे नमूद केलं की वरच्या मजल्यावरचा कितीही नालायक असला तरी त्याला खालच्या मजल्यावर टाकण्याची, फेकण्याची कोणतीही व्यवस्था नाही. उलट खालच्या मजल्यात कितीही गुणवंत असला तरी त्याला वरच्या मजल्यात पोहोचवण्याची सुद्धा कोणतीही व्यवस्था नाही. एवढी विषमता या हिंदू धर्मात आहे. आणि त्यावर बाबासाहेबांनी तेव्हा कोरडे ओढले होते. अत्यंत प्रभावी भाषेत त्या अग्रलेखामध्ये, एकाच अग्रलेखाचं जरी आपण वाचन केलं तरी बाबासाहेबांच्या उत्तुंग वैचारिक भरारीच्या आपल्याला जाणीव होते. ब्राह्मणांना असं वाटत होतं की सर्व मानव जो आहे तो आमच्या सेवेसाठी जन्माला आलेला आहे, आम्ही भूदेव आहोत, असं त्या अग्रलेखात म्हटलेलं आहे बाबासाहेबांनी. सर्वांनी आमची सेवा करावी हा त्यांचा दुराग्रह होता, हा त्यांचा अट्टहास होता.
आणि हा दुराग्रह आताच का होता? तर केवळ ज्ञानसंचय आणि धर्मशास्त्राचे लेखन हा हे त्याचं भांडवल होतं.